रामकृष्ण हरी मंडळी, आज आम्हाला गोराला गौंडा टाकायचा आहे. गौंडा बोलून आता मी गाईला गौंडा टाकत आहे. गाय आमची अशी मारकी आहे की काय सांगावं तुम्हाला हेच कळत नाही. आता खाली एक वासरू आणि एक गाय आहे, त्यांना गौंडा टाकायला जाऊ. चला, गाईला गौंडा टाकलेला आहे. आता ह्या बारक्या घोड्याला गौंडा टाकायचा आहे. त्याला गौंडा मांडून आता चाललो मोठ्या बैलाला गौंडा मांडायला. तो बैल असा आहे की त्याला गम्यालाच गौंडा मांडला की तो फेकून देतो, गम्याला पालथं घालतो. बैल असा खोडीच आहे. त्याच्यामुळं आता काय, त्याच्यामुळं त्याला गौंडा हा पिशवीत मांडावा लागत आहे. चला आता काय करतोय पाहूया, मारतोय का पाहूया. चला, आधी काठी घेतली हातात, बघू आता काय करतो. नाही, मारलं नाही, पण तो असा करतो. आता काय, आता चाललो, झाला गौंडा मांडून. आता माझ्या काय झालेलं आहे, मी लंगडत कशामुळं आहे की मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा इथं लागलं होतं, त्याच्यामुळं आता काय करावं. आता केली ट्रीटमेंट चालू आहे, झाली आहे. आता यांना पीठ टाकतो, तसे गौंडा खात नाहीत. आधी टाकलं होतं पण हे लई माजड आहेत गुळं. आता यांना पीठ टाकतो, पीठ टाकतो म्हशीला. आता आता गाईला टाकत आहे. चला, गाय अशी मुंडकं हलती की जसं सांगूच नका. आता गाईला पीठ टाकतो, ती सुद्धा मारते, पण आता हळूहळू टाकावं लागतंय. झालं.